हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Obsessive. ऑब्सेसिव्हचा मराठीत अर्थ वेड्यासारखा, झपाटल्यासारखा, छानदिष्टपणाचा, व्यापून टाकणारी किंवा पछाडणारी बाब होत आहे. ऑब्सेसिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some people are obsessive about cleanliness. दुसरा वाक्य आहे, She is obsessive about punctuality. तिसरा वाक्य आहे, Deep anxiety can cause obsessive behaviour. चौथा वाक्य आहे, She has an obsessive need to control everything. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.